जय श्रीकृष्ण. मी ना आज तुम्हाला घरघंटीविषयी सांगते आणि ती कशी उपयोगी आहे ते पण तुम्हाला दाखवते. घरच्या घरी त्या चक्कीमध्ये आपण गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं, चण्याच्या डाळीचं तसेच तांदळाची ही पिठं पण आपण करू शकतो. तसेच चकलीचं किंवा धपाट्याचं पीठ, हे सगळी पिठं भाजून आपण घरच्या घरी चक्कीवरती दळून ठेवू शकतो आणि खूपच उपयोगी आहे. तर मी आज आहे ना तुम्हाला पाच किलो गहू दळून दाखवते.
चला तर बघूया कशा प्रकारे चक्की चालू करायची ते. हे पाठीमागे चक्कीच्या स्टोरेज आहे, त्याच्यामध्ये चाळणी आणि चक्की दळून झाल्यानंतर ते वायर असते ती गुंडाळून त्याच्यात ठेवायची. मी आता आज दोन नंबरची चाळणी लावत आहे. त्याच्यामध्ये गहू, ज्वारी पण व्यवस्थित होते, बाजरी पण होते. आणि मग ते लावल्यानंतर खाली जो डब्बा असतो पीठ पडण्यासाठी तो सेट करून घ्यायचा, व्यवस्थित क्लिपा वगैरे लावून फिट करून घ्यायचा. त्यामुळे पीठ इकडे तिकडे उडत नाही, बिलकुल काहीच नाही. फक्त थोडासा आवाज असतो, पण आम्ही ड्राय बाल्कनीमध्येच ठेवतो. आणि वरती पाच किलो गहू टाकले तर ते कमीत कमी चाळीस मिनटं तरी लागतात. व्यवस्थित बारीक पीठ येतं. चक्की चालू करायची आणि तुम्ही बाकीची कामं पण करू शकता. तशी लॉकडाऊनमध्ये तर खूपच आम्हाला उपयोगी पडलेली, कारण तेव्हा चक्क्या वगैरे पण बंद होत्या ना. तशी ही खूप भरपूर उपयोगी आहे. बघा तुम्ही घ्या, कोणाला गिफ्ट द्यायची असेल तर देऊ पण शकता आणि आम्हाला पण गिफ्टच भेटलेली आहे. तशी बहुगुणी बहुउपयोगी चक्की मला तरी भरपूरच उपयोगी आहे. झालं, आता डब्यात पीठ मी काढून ठेवत आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे दळून झालेलं आहे. आता अशी साफ करून ठेवायची व्यवस्थित. सुक्या कपड्याने पुसून ठेवली की मग त्याला जाळी वगैरे लागत नाही.